नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त तसेच दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा विषय, जास्तीत जास्त गुण मिळवून देणारा विषय म्हणजे निबंध. आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये किंवा सर्व इयत्तेच्या परीक्षेमध्ये निबंधावर आधारित प्रश्न विचारलाच जातो आणि या प्रश्नामुळे आपले जास्तीत जास्त गुण कव्हर होतात. तर आजचा आपला निबंध हा विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित आहे. निबंधाचा विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय. आजचा निबंध अगदी मुद्देसूद व्यवस्थित आपण अभ्यासणार आहोत. तर प्रस्तावना. विज्ञान व तंत्रज्ञानाचा झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे मानवी जीवन पूर्वीपेक्षा अधिक सोयीचे व वेगवान झाले आहे. या प्रगतीतील सर्वात महत्त्वाची देणगी म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्यालाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय. मानवी मेंदूप्रमाणे विचार करणारी, निर्णय घेणारी, शिकणारी व समस्या सोडवणारी तंत्रप्रणाली म्हणून ए आयचा वापर केला जातो. आज ए आय जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडवणारे तंत्रज्ञान ठरले आहे. तर पहिला मुद्दा बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमके काय? तर संगणक यंत्र किंवा प्रणालीने मनुष्याप्रमाणे विचार करणे, शिकणे, विश्लेषण करणे आणि निर्णय घेणे ही क्षमता म्हणजे A I. Machine learning, deep learning, data विश्लेषण यावर त्याची पाया रचलेली आहे. ए आयचे मुख्य प्रकार. ए आयचे नेमके कोणते प्रकार आहेत? तर मशीन लर्निंग, त्यालाच एम एल असं म्हणतात, डेटावरून शिकणारी प्रणाली. दुसरं आहे डीप लर्निंग, मानवी मेंदूप्रमाणे काम करणारी कृत्रिम न्यूरल नेटवर्क. तिसरं आहे N L P, natural language processing, मानवी भाषा समजून घेणारे तंत्र. आणि निस त्यानंतर आहे रोबोटिक्स म्हणजे निर्णयक्षम रोबोट्स. त्यानंतरचा मुद्दा आहे ए आयचा वापर आणि त्याचे फायदे. वैद्यकीय क्षेत्रात आजारांचे निदान, शस्त्रक्रिया, आरोग्य नोंदी. शिक्षणात स्मार्ट क्लास, डिजिटल शिक्षक, वैयक्तिक शिकवणी. उद्योगात उत्पादन व्यवस्थापन, गुणवत्ता तपासणी. परिवहनात स्वयंचलित वाहने, ट्रॅफिक नियंत्रण. शेतीत हवामान अंदाज, स्मार्ट सिंचन, रोग ओळख.
घरगुती कामात व्हॉइस असिस्टन्स, स्मार्ट उपकरणे. सुरक्षा क्षेत्रात C C T V, face recognition, cyber सुरक्षा. ए आयचे लाभ: वेळ, श्रम आणि खर्च कमी होतो, अचूकता वाढते, निर्णय जलद व परिणामकारक घेतले जातात, मोठ्या प्रमाणातील डेटा सुलभपणे हाताळता येतो. पाचवा आहे ए आयचे तोटे किंवा आव्हाने. मानवी नोकऱ्यांवर धोका निर्माण होऊ शकतो. गोपनीयता आणि डेटा सुरक्षेची समस्या, मशीनवर अतिनिर्भरतेचा धोका, मानवी भावनिकता नसल्यामुळे नैतिक समस्यांचा उद्भव. ए आयचे भविष्य. येणाऱ्या काळात शिक्षण, आरोग्य, शेती, अंतराळ संशोधन, वाहतूक या क्षेत्रात ए आय क्रांती घडवेल. मानवी जीवन अधिक कार्यक्षम, वेगवान आणि सुरक्षित करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. आता आपल्याला कुणी असा प्रश्न विचारला तर इंग्रजीत ए आयला काय म्हणतात? तर ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. ए आय ही तंत्रज्ञानाचा एक संच आहे जी संगणकांना शिकण्यास, तर्क करण्यास आणि विविध प्रगत कार्य करण्यास सक्षम करते. ज्या प्रकारे मानवी बुद्धिमत्तेची आवश्यकता होती, जसे की भाषा समजून घेणे, डेटाचे विश्लेषण करणे आणि उपयुक्त सूचना देणे. आता ए आय आपण वापरतो, आपल्याला ए आयचे फायदे काय आहेत ते सगळं माहीत आहे, पण अशा ए आयचे जनक कोण आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत असायला हवे. म्हणून त्याविषयी काही माहिती बघूया. मॅककार्थी, मिन्स्की, नॅथॅनियल रोचेस्टर आणि क्लॉड शानन यांनी एकोणीसशे छप्पनच्या उन्हाळ्यात प्रसिद्ध डार्टमाउथ परिषदेसाठी लिहिलेल्या प्रस्तावात कृत्रिम बुद्धिमत्ता हा शब्द तयार केला. या परिषदेने ए आय क्षेत्र म्हणून सुरुवात केली. मिन्स्कीनंतर एकोणीसशे एकोणसाठमध्ये एम I टीमध्ये मॅककार्थी रुजू झाले आणि त्यांनीसुद्धा या ए आयवर म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेवर काम केले. निबंधाचा समारोप. कृत्रिम बुद्धिमत्ता हे एकविसाव्या शतकातील सर्वात शक्तिशाली तंत्रज्ञान मानले जाते. मानवी बुद्धीची संगणकीय पुनर्रचना म्हणून ए आय अनेक क्षेत्रात आश्चर्यकारक प्रगती घडवत आहे. मात्र त्याच्या जबाबदारीने, नैतिकतेने आणि योग्य मर्यादेत वापर करणेही तितकेच आवश्यक आहे. मानवी क्षमतांना पूरक ठरून विकासासाठी उपयोगी पडणारी ए आय ही खऱ्या अर्थाने भविष्यातील दिशा ठरू शकते.
अशा प्रकारे आपण हा निबंध संपूर्ण अभ्यासला आहे. आता तुम्हाला विज्ञान व तंत्रज्ञान विषयक निबंध, त्याचे काही विषय मी तुम्हाला सांगते, जसे की विज्ञानाचे जीवनातील महत्त्व, आधुनिक तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय, संगणकाचे महत्त्व, इंटरनेट. तर यापैकी किंवा याशिवाय शिक्षणासंबंधी निबंध, सामाजिक विषयांवर आधारित निबंध तुम्हाला लागत असतील तर कमेंट करून तुम्ही फक्त निबंधाचा विषय टाका की आम्हाला या निबंधावर व्हिडिओ बनवून टाका, तसा व्हिडिओ बनवला जाईल. अशा प्रकारे आपण सर्व इयत्तेसाठी उपयुक्त, दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी उपयुक्त आणि आपल्या दैनंदिन माहितीसाठी, वापरासाठी किंवा आपण बिझनेस जरी करत असाल तर त्यात ए आयचे काय फायदे आहे, कशा पद्धतीने वापर केला, नेमका त्याचा जनक काय आहे याची माहिती जाणून घेतली आहे. अशा प्रकारे तुम्हाला आणखी काही निबंध लागत असतील, नेमका कोणत्या विषयावर निबंध पाहिजे ते आठवणीने कमेंट बॉक्समध्ये टाका. कोणता उपक्रम पाहिजे असेल त्यासंबंधी पाय माहिती टाका, तो विषय टाका, तशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ मिळवून तयार करून मिळतील. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.